नमस्कार. अच्छा, वनस्पती आपल्याशी बोलतात का? तर हो, नक्कीच बोलतात, पण शब्दांनी नाही, तर त्यांच्या पानांमधून, त्यांच्या वाढीच्या पद्धतीतून. चला, आज आपण त्यांची हीच गुप्त भाषा उलगडूया आणि जाणून घेऊया की त्यांना निरोगी वाढण्यासाठी नक्की काय हवं असतं. हे बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पाहिलं असेल, पिवळी पडणारी पानं. आपण पाणी घालतो, सूर्यप्रकाशात ठेवतो, पण तरीही असं वाटतं की काहीतरी चुकतंय. खरं तर ही वनस्पती आपल्याला एक कोडं घालतीये आणि आज आपण हेच कोडं सोडवणार आहोत.
वनस्पती जशा दिसतात ना, तीच त्यांची संवाद साधण्याची एक पद्धत आहे. त्यांची पानं, खोड आणि मुळं हे सगळं त्यांच्या आरोग्याबद्दल आणि त्यांच्या गरजांबद्दल खूप काही सांगून जातं. आपल्याला फक्त ही चिन्ह कशी वाचायची हे शिकायचं आहे. आवश्यक पोषक तत्व म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे असे घटक आहेत ज्यांच्याशिवाय वनस्पती आपलं जीवनचक्र, म्हणजे बीपासून ते पुन्हा बी तयार करण्यापर्यंतचा प्रवास पूर्णच करू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची जागा दुसरं कोणतंही मूलद्रव्य घेऊ शकत नाही. वनस्पतींच्या पोषणाची कल्पना आपण एका संतुलित जेवणाच्या ताटासारखी करू शकतो. जसं आपल्या जेवणामध्ये मुख्य पदार्थ असतात आणि सोबत जीवनसत्व असतात, तसंच काहीसं वनस्पतींच्या आहारातही दोन मुख्य प्रकार आहेत.
हे दोन गट म्हणजे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स. मॅक्रोन्यूट्रिएंट्स हे वनस्पतींचं मुख्य जेवण आहे, जे त्यांना मोठ्या प्रमाणात लागतं, आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे जीवनसत्व, जी लागतात कमी प्रमाणात पण असतात तितकीच महत्वाची.
तर या मुख्य जेवणात काय काय आहे? यात आहेत प्राथमिक पोषक तत्व, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. आपण यांना एन पी के म्हणून ओळखतो. हे वनस्पतींच्या वाढीसाठी सर्वात जास्त महत्त्वाचे आहेत. आणि मग येतात दुय्यम पोषक तत्व, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर.
आणि ही आहे जीवनसत्वांची यादी: लोह, जस्त, तांबे आणि इतरही बरीच. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही जरी खूप कमी प्रमाणात लागत असली तरी यांच्या कमतरतेमुळे वनस्पतींच्या वाढीमध्ये खूप मोठ्या समस्या येऊ शकतात.
चला, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. वनस्पती आपल्याला जे काही सांगत आहे ते नक्की ओळखायचं कसं? आता वेळ आली आहे ती चिन्ह वाचायला शिकण्याची. योग्य निदान करण्यासाठी आपल्याला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे: कमतरतेची लक्षणं नक्की कुठे दिसत आहेत? ती जुन्या म्हणजे खालच्या पानांवर आहेत की नवीन म्हणजे वरच्या पानांवर? याच एका प्रश्नामध्ये उत्तर दडलेलं आहे.
याचं उत्तर दडले पोषक तत्वांच्या गतिशीलतेमध्ये. काही पोषक तत्व गतिशील असतात. म्हणजे काय, तर वनस्पती त्यांना जुन्या पानांमधून काढून आपल्या नवीन वाढीकडे म्हणजे कोवळ्या पानांकडे पाठवू शकते. त्यामुळे त्यांची कमतरता जुन्या पानांवर दिसायला लागते. याउलट काही पोषक तत्व अचल असतात, ती जिथे आहेत तिथेच अडकून राहतात. त्यामुळे त्यांची कमतरता थेट नवीन कोवळ्या पानांवर दिसून येते.
नायट्रोजन हे गतिशीलतेचे एक उत्तम उदाहरण आहे.
जेव्हा त्याची कमतरता भासते, तेव्हा वनस्पती जुन्या पानांमधला नायट्रोजन काढून तो नवीन पानांना पुरवते. याचा परिणाम, जुनी खालची पानं पिवळी पडायला लागतात. आठवतंय? हेच ते कोडं होतं जे आपण सुरुवातीला पाहिलं होतं.
आणि याच्या अगदी उलट आहे लोह. ते अचल आहे. त्यामुळे जेव्हा लोहाची कमतरता होते, तेव्हा नवीन वरच्या पानांना ते मिळत नाही आणि त्यांच्या शिरांमधला भाग पिवळा पडू लागतो. पण जुनी पानं मात्र हिरवीगार राहतात. पाहिलं, किती सोपं आहे हे ओळखणं?
प्रत्येक पोषक तत्वाची एक स्वतःची कहाणी आहे. मॅग्नेशियमची कहाणी तर खूपच भारी आहे. ते क्लोरोफिल म्हणजे पानांमधल्या हिरव्या रंगद्रव्याच्या रेणूच्या अगदी मध्यभागी असतं, जणू काही प्रकाश संश्लेषणाचं हृदयच. त्याच्याशिवाय पानं सूर्यप्रकाशापासून ऊर्जाच बनवू शकणार नाहीत.
आणि कॅल्शियमचं काय काम? सोप्या भाषेत सांगायचं तर ते वनस्पतींच्या पेशींच्या भिंतींना मजबूत बनवतं. अगदी आपल्या शरीरातली हाडं जसं काम करतात तसंच. कॅल्शियममुळेच वनस्पतींना एक भक्कम रचना मिळते.
पण गोष्ट फक्त आवश्यक पोषक तत्वांवरच थांबत नाही. काही फायदेशीर मूलद्रव्य सुद्धा आहेत, जी वनस्पतींसाठी परफॉर्मन्स बूस्टरसारखं काम करतात आणि त्यांना एक अतिरिक्त फायदा मिळवून देतात.
तर ही फायदेशीर मूलद्रव्य म्हणजे काय? ही सर्व वनस्पतींसाठी अनिवार्य नसतात, पण काही विशिष्ट वनस्पतींसाठी किंवा काही विशिष्ट परिस्थितीमध्ये ही त्यांची वाढ सुधारतात आणि त्यांना रोगराई किंवा इतर ताणतणावाचा सामना करायला मदत करतात.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सिलिकॉन. सिलिकॉन पेशींच्या भिंतींमध्ये जाऊन जमा होतं आणि त्यांना अजून मजबूत बनवतं. हे एका बॉडीगार्डप्रमाणे काम करतं, जे वनस्पतींना कीटक आणि रोगांपासून वाचवतं. विशेषतः ऊस आणि भात यांसारख्या पिकांसाठी हे खूपच महत्त्वाचं आहे.
याशिवाय कोबाल्ट, सोडियम, सेलेनियम यांसारखे इतरही बूस्टर्स आहेत आणि यापैकी प्रत्येकजण वनस्पतींच्या आरोग्यासाठी एक विशिष्ट आणि महत्त्वाची भूमिका बजावतो.
वनस्पतींच्या गरजा समजून घेणं ही तर फक्त सुरुवात आहे. आता आपण हे पाहूया की विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये क्रांती कशी घडवत आहेत.
नॅनो युरियासारखी नॅनो खतं पोषक तत्व थेट वनस्पतींपर्यंत पोचवतात, ज्यामुळे खतांचा अपव्यय टाळला जातो. मातीतले फायदेशीर सूक्ष्मजंतू वनस्पतींना पोषक तत्व शोषायला मदत करतात आणि क्रिस्परसारख्या तंत्रज्ञानाने तर अशा पिकांची निर्मिती केली जात आहे ज्यांना कमी खतांची गरज भासेल.
तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वनस्पतींच्या आहाराबद्दल समजून घेणं म्हणजे त्यांनी दिलेल्या चिन्हांना वाचायला शिकणं आणि लक्षणांचं स्थानच आपल्याला त्यांची खरी गरज काय आहे हे सांगतं.
आज आपण वनस्पतींची ही गुप्त भाषा शिकलो. आता हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की या ज्ञानाचा वापर करून आपण शेती आणि अन्न सुरक्षेचं भविष्य अधिक टिकाऊ आणि समृद्ध कसं बनवू शकतो? नक्की विचार करा.